सोलापुरातील गारमेंट उत्पादकांनी तयार केलेले शालेय गणवेश उत्तर प्रदेश सरकार विकत घेण्याच्या तयारीत असून तशा हालचाली देखील सुरू झाल्या आहेत.
सोलापुरातील गारमेंट उत्पादकांनी तयार केलेले शालेय गणवेश, स्वेटर आणि शूज उत्तर प्रदेशातील शासकीय शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी उत्तर प्रदेश सरकार विकत घेणार आहे. तशा पद्धतीनं हालचाली देखील सुरू झाल्या आहेत. मंगळवारी लखनौ इथं मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांच्यासोबत याबाबत बैठक झाल्याचं आमदार सुभाष देशमुख यांनी सांगितलं. गेल्या महिन्यात उत्तर प्रदेशातील वाराणसी इथं सोलापुरातील गारमेंट उत्पादकांचं प्रदर्शन पार पडलं. यात सोलापूरच्या उत्पादनांचं मार्केटिंग करण्याचा हेतू होता. त्याचं उद्घाटन आणि समारोप तेथील मंत्री जयस्वाल यांच्या हस्ते झाला होता. त्यावेळी त्यांनी सोलापूरच्या गारमेंट उत्पादकांचे गणवेश उत्तर प्रदेश सरकार खरेदी करण्यासाठी प्रयत्न करेल असं आश्वासन दिलं होतं. तसंच मुख्यमंत्री आदित्यनाथ योगी यांच्यासमवेत बैठक लावण्याचं आश्वासन देखील दिलं होतं. दरम्यान मुख्यमंत्री योगी यांनी आपल्या निवासस्थानी बैठकीसाठी वेळ दिला होता. या बैठकीला मंत्री जयस्वाल, आमदार सुभाष देशमुख, गारमेंट उत्पादक राजेंद्र शहा, सतीश भंवर, अमित जैन आदींची उपस्थिती होती. दरम्यान बैठकीनंतर मंत्री जयस्वाल यांनी उत्तर प्रदेशचे शिक्षण मंत्री, टेक्स्टाईल मंत्री तसंच अन्य मंत्र्यांसमवेत बैठक घेऊन गणवेश, स्वेटर, शूज घेण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही यानिमित्त दिली. ही बैठक लवकरच होणार आहे. उत्तर प्रदेशात 1 कोटी 91 लाख विद्यार्थी आहेत अशी माहिती या बैठकीत देण्यात आली. त्यामुळं सोलापूरच्या उत्पादकांना मोठी ऑर्डर मिळण्याची आशा आता निर्माण झाली आहे.